थोर मराठी साहित्यिक, लेखक, नाटककार, कथाकार, दिग्दर्शक, प्रवास वर्णनकार, चतुरस्र कलावंत, सूक्ष्म निरीक्षण, मार्मिक आणि निर्मळ विनोद, तरल कल्पनाशक्ती आणि भाषेचा कल्पक व चमत्कृतीपूर्ण उपयोग करण्याचे कौशल्य हे त्यांचे लेखन विशेष. बघा, पु. ल. देशपांडे यांचे लेखन विशेष काय सांगितले तर सूक्ष्म निरीक्षण, मार्मिक आणि निर्मळ विनोद, तरल कल्पनाशक्ती आणि भाषेचा कल्पक व चमत्कृतीपूर्ण उपयोग करण्याचे कौशल्य हे त्यांचे लेखन विशेष. तुका म्हणे आता तुझे आहे तुजपासी, अंमलदार सुंदर मी होणार, ती फुलराणी इत्यादी स्वतंत्र आणि रूपांतरित नाटके, सदू आणि दादू, विठ्ठल तो आला आला इत्यादी एकांकिका संग्रह, खोगीर भरती, असा मी असा मी, खिल्ली, बटाट्याची चाळ, हसवणूक इत्यादी विनोदी लेखन संग्रह, अपूर्वाई, पूर्वरंग, जावे त्यांच्या देशा इत्यादी प्रवासवर्णन. पु. ल. देशपांडे यांचे प्रवासवर्णन सांगा असा प्रश्न परीक्षेमध्ये येऊ शकतो. तर अपूर्वाई, पूर्वरंग, जावे त्यांच्या देशा ही त्यांची प्रवास वर्णने आहेत. व्यक्ती आणि वल्ली, गणगोत, मैत्र इत्यादी व्यक्तिचित्रणात्मक पुस्तके अशी त्यांची विपुल ग्रंथसंपदा आहे. त्यांच्या व्यक्ती आणि वल्ली या पुस्तकाला साहित्य अकादमीचा पुरस्कार मिळाला आहे. पु. ल. देशपांडे यांच्या कोणत्या पुस्तकाला साहित्य अकादमीचा पुरस्कार मिळाला असा प्रश्न आला तर व्यक्ती आणि वल्ली या पुस्तकाला साहित्य अकादमीचा पुरस्कार मिळाला आहे असे उत्तर आहे. भारत सरकारने पद्मभूषण या पुरस्काराने त्यांना सन्मानित केले आहे. मध्यमवर्गीय व्यक्तीचा संकल्प व संकल्पपूर्तीत कसे अंतर पडते आणि संकल्प करणाऱ्या व्यक्ती कशा हास्यास्पद ठरतात याचे मजेदार चित्रण प्रस्तुत लेखात पु. ल. देशपांडे यांनी केले आहे. कदाचित तुम्ही आम्ही सर्वच जण अनेक वेळा असे अवजड असे संकल्प आपण करत असतो. अवजड या अर्थाने म्हटलं की आपण एखादा संकल्प करत असताना एखादा चांगला दिवस, नवीन वर्ष, वाढदिवस किंवा असा एखादा चांगला गुढीपाडवा वगैरे असा चांगला मुहूर्त बघून आपण असा संकल्प करतो की मी आजपासनं सकाळी लवकर उठणार, व्यायाम करणार, वाचन करणार आणि नेमकं दुसऱ्याच दिवशी हा केलेला संकल्प कदाचित आपल्याला तो पूर्ण करण्यासाठी आपलं मन कुठंतरी त्याला परिपूर्ण नसतं आणि दुसऱ्या दिवशी आपण सकाळी 6ला उठण्याच्या ऐवजी 8 वाजता उठतो. असे अनेक आपले जे संकल्प असतात ते संकल्प आपले अपूर्ण राहतात, ते संकल्प आपण पूर्ण करू शकत नाहीत आणि त्याच्यातून मग अनेक वेळा हास्यविनोद निर्माण होत असतो. तर असेच अनेक हास्य जे विनोद आहेत त्याचं इथे पु. ल. देशपांडे यांनी उपवास या पाठाच्या माध्यमातून त्याचं अत्यंत मजेदार असं वर्णन केलेलं आहे. तर आपण त्याचं वाचन करूयात. माझ्या खाजगी उपोषणाची हकीकत चाळीत जाहीर झाली आणि येता जाता ही माझी नाही ती भानगड आहे, उगीच हात दाखवून अवलक्षण आहे. पेललं नाही तेव्हा खाजगी झालं अशी वाक्य माझ्या कानावर येऊ लागली. पण मी कोणत्याही टीकेला भीक घालणार नव्हतो. 181 पौंड. रात्रंदिवस ते कार्ड माझ्या डोळ्यापुढे नाचत होते. वजन कमी झाले पाहिजे या विचाराने माझी झोप उडाली. झोप कमी झाली तर वजन उतरते या विचाराने मला त्याचेही काही वाटत नव्हते. मी पूर्वीसारखा गाढ झोपत नाही यावर धर्मपत्नीचा मात्र अजिबात विश्वास नव्हता. घोरत तर असता रात्रभर अशासारखी दुरुत्तरे ती मला करत असे. बघा, आता हा जो मी उपास, माझं वजन कमी करण्यासाठी जो काही मी डाएटचा जो काही मी आराखडा संकल्प केला होता तो माझ्याच्याने कुठेतरी पेलला जात नाही आणि म्हणून मग लोक मला हसत होते. एवढंच नव्हे तर मला झोप येत नव्हती वजनाच्या या कमी करण्याच्या माझ्या ध्यासामुळे. आणि मग झोप येत नव्हती तर त्या माझी जी काही धर्मपत्नी आहे तीसुद्धा मला झोप येत नाही याच्यावर विश्वास ठेवायला तयार नव्हती. ती म्हणायची, सतत तर तुम्ही घोरत असतात. आणि येता जाता लोकंसुद्धा माझी काय करायचे, खिल्ली उडवायचे, माझा विनोद करायचे. 2 महिन्यात 50 पौंड वजन कमी करून दाखवीन तर खरा, अशी भीष्म प्रतिज्ञा करून मी आहारशास्त्राच्या पुस्तकात डोके घालू लागलो. प्रोटीनयुक्त पदार्थ, चरबीयुक्त द्रव्ये वगैरे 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 शब्दाबद्दलची माझी आस्था वाढू लागली. साऱ्या ताटातले पदार्थ मला न दिसता नुसत्या कॅलरीज मला दिसू लागल्या. आणि आनंदाची गोष्ट अशी की वजन उतरवण्याच्या शास्त्रात पारंगत झालेले तज्ज्ञ मला रोज डझनवारीने भेटू लागले. इतकेच काय, परंतु ज्या आमच्या चाळीतल्या लोकांनी माझ्या उपासाची अवहेलना केली होती त्यांनीच मला डाएटचा सल्ला दिला. उदाहरणार्थ सोकाजी त्रिलोकेकर.
आता समजा आपल्याला ते झालं आहे, स्टॉप करायचं झालं की नाही?
एक मिनिट.
हे आहे का?
क्लिक करा आणि
पॉज करायचं.
इथं.